नमस्कार मित्रांनो, udhav thackeray गटावर आणखी एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. राजकीय वर्तुळातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. शिवसेनेचे माजी आमदार sitaram dalavi यांचं आज निधन झालं आहे. अंधेरी विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेच्या तिकिटावर ते विजयी झाले होते. त्यापूर्वी मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणूनही विजयी झाले होते. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेल्या निष्ठावान शिवसैनिकांपैकी ते एक होते. शिवसेनेच्या उभारणीच्या काळात मुंबई आणि महाराष्ट्रात झालेल्या पक्षाच्या अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग होता. आमदार sitaram dalavi हे बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक होते. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोस हे त्यांचे मूळ गाव असून त्यांचे मुंबईतील अंधेरी पूर्व येथे त्यांचे अखेरपर्यंत वास्तव्य होते आणि मनसे नेते संदीप दळवी यांचे ते वडील होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा संदीप, मुलगी प्रतिभा शेलार, सुना नातवंडे असा परिवार आहे. ठाकरे गटाचे कट्टर आमदार sitaram dalavi अचानक निघून गेल्याने ठाकरे गटावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला.